मित्रांनो, अजून एक आपल्याला आली शेवून.
त्या हेटीर पाय ठेव.
मित्रांनो, अजून एक शेवट आणि एक करपार. साईज बघ एकदम खतरनाक. मित्रांनो, अजून आपल्याला आले ते दोन. जाली पालून गेलो होतो तेव्हा आपण चाललोय म्हणजे पापलेट आणा आणि पापलेट आणा पण आपल्याला सहा पापलेट भेटली. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. तर सात पापलेट भेटले मित्रांनो. मित्रांनो, आता चाललोय ते म्हणजे आपण शेनशा जाली पालवाला. तर शेनशा जाली पालवाला गेल्यानंतर मित्रांनो अं, बघू आपल्याला काय भेटते ते. आणि बघा आपण आपली होडी चालली मस्तपैकी मित्रांनो. आपल्याला सेल्फी नाही मित्रांनो, हाताने शूट करतोय. होडी आपला चालवते भाऊ. व्ह्यू बघा, एकदम खतरनाक व्ह्यू येतोय मित्रांनो. बघा जबरदस्त व्ह्यू मित्रांनो. व्ह्यू बघा, एकदम खतरनाक असा व्ह्यू येतोय मित्रांनो.
मित्रांनो, आता आपण आलो होतो सकाळीच मित्रांनो जाली पालवाला आणि जाली पालवाच्या मित्रांनो पदरावरच लागल्या ते म्हणजे आपल्याला दोन ते तीन मित्रांनो निल्या चिंबऱ्या. निल्या चिंबऱ्या म्हणजे निल्या मित्रांनो मोऱ्या असतात. मोरींची साईज पण येतो मित्रांनो एकदम खतरनाक अशी मित्रांनो मोठी आहे. आणि त्याच्याच साईडला लागले ते म्हणजे आपल्याला एक शेवून शेवून देखील मित्रांनो आता आपण घेऊ काढून. शेवून पण एकदम खतरनाक साईज आहे, एकदम एकदम जबरदस्त मित्रांनो. म्हणजे एकदम मोठ्या साईज नाही तर बारक्या साईजचे मित्रांनो आहे ते म्हणजे शेवून. आणि त्याच्या बाजूला लागले तर दोन निल्या चिंबोऱ्या मित्रांनो. व्हिडिओ मित्रांनो खतरनाक आजचा असणार आहे आणि जबरदस्त मित्रांनो व्हिडिओ आजचा होणार आहे. व्हिडिओ मित्रांनो नवीन असलं प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. शेवून बघा कशा प्रकारे मित्रांनो. पहिलीच मी शेवून आत्ताच काढून घेतली, पहिलेच आपल्या पदरावरती लागली होती सकाळी सकाळी मित्रांनो. खतरनाक आजची मासेमारी असणार आहे ते म्हणजे आपल्या आजची मित्रांनो शेनशा जालीची आणि पापलेटांची जालीची सुद्धा मित्रांनो आजची मासेमारी असणार आहे. तर चला मित्रांनो, जवळपास आपण शेवून पहिली काढून घेतली, त्याच्यानंतर काढून घेतो ती म्हणजे निली चिंबोरी. निली चिंबोरी बोलल्यानंतर मित्रांनो मोठ्या साईजची असते ती म्हणजे मोरी. आता ती देखील मित्रांनो दोन लागल्यात, एक मित्रांनो जवळपास आता निघत आली आणि ती देखील मित्रांनो आता मी मोरी आहे ना ती घेतली काढून. ही बघा एकदम जिवंत मित्रांनो मोरी, एकदम खतरनाक साईजची आणि मोठ्या साईजची. आणि एक मोरी काढल्यानंतर मित्रांनो आणखीन एक लागली ती म्हणजे परत एकदा लागली ती म्हणजे मोरी. आणि मोरी मित्रांनो, मोरी मोरी मित्रांनो बऱ्याच प्रकार असतात मित्रांनो. दोन दोन मित्रांनो मोरे आपण काढून घेतल्यानंतर मित्रांनो थोडीशी मित्रांनो जाली आहे ना ती बोटीमध्ये मित्रांनो वाण कमी असल्यामुळे मित्रांनो जाली ताट नाही होत. आणि मित्रांनो परत एकदा आली ती म्हणजे मोहऱ्या काढल्यानंतर मित्रांनो दोन शेवंडी आल्यात जवळच एकदम.
मित्रांनो अजून आपली शेवट जवळ
हा बघा, ही मोठ्या साईजची एक शेवण आणि त्याच्या साईडला आहे ते म्हणजे लहान साईजची मित्रांनो एक
दोन शेवट.
तो तो तोंडच नाही रे.
शेवण. शेवण पण मित्रांनो एकदम खतरनाक साईजचे आहे. सकाळ सकाळची मित्रांनो आजची मासेमारी. आणि मित्रांनो चॅनलवर जर नवीन असेल प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण तुमच्यासाठी अशा बऱ्याच मित्रांनो मी व्हिडिओ मी नवीन नवीन मी आणत राहीन.
मित्रांनो आणखी दोन शेवट.
तर चला जवळपास मित्रांनो मगाशी आपल्याला एक शेवंड लागली होती आणि ह्या दोन आता शेवंडी लागल्यात. तुम्हाला तर शेवटला मित्रांनो मी दाखवणारच का आपल्याला शेवंडी किती भेटल्यात त्या आज. आणि आजची मासेमारी पण मित्रांनो किती प्रकारे मित्रांनो मच्छी भेटली ना ती देखील तुम्हाला दाखवून. ही बघा शेवून बघा एकदम जिवंत कशा प्रकारे मित्रांनो शेपटी आपटतंय. आता आपल्या जवळपास झाल्या तर म्हणजे दोन शेवंडी आहेत. दोन शेवंडी झाल्यानंतर मित्रांनो आणखीन एक लागली म्हणजे तिसरी शेवण.
मित्रांनो दोन शेवट झाले, ती तिसरी.
तर तिसरी शेवण देखील मित्रांनो आपण काढून घेऊ. आणि साईडला मित्रांनो मस्त सकाळ सकाळचा व्ह्यू आहे मित्रांनो. शेवण बघा मित्रांनो. आणि अशा मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ जर पाहिजे असले तर नक्की मित्रांनो आपल्या कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो शेव शेवण मासेमारीची मित्रांनो जी जाळी टाकतात ना ते एकदम किनाऱ्याच्या जवळ मित्रांनो टाकतात. ते तुम्हाला आता मी समोर साईडला दिसत असेल ते म्हणजे चालमालाचा मित्रांनो लांगीच्या जवळ म्हणजे चालमालाच्या किनाऱ्याच्या जवळ अगदीच मित्रांनो आपण जाळी मारली ती म्हणजे शेणशाची.
आणि ते तीन मग त्यान पोचतो आहे आपल्या बावरच भागाने आम्हाला काही दावा लावू नको मारवाला.
आता त्यालाच मित्रांनो लागला आपल्याला लागतात ते म्हणजे शेवंडी लागतात, मोऱ्या लागतात. आणि ह्या साईडला दिसते ना तुम्हाला परत एकदा आपल्याला लागली ती म्हणजे मोठ्या साईजची शे.
बस.
मित्रांनो अजून एक आपल्याला राहिली शेवट.
आणि मित्रांनो तुम्हाला शेवण दिसेल ती कमीत कमी चौथी ते पाचवी आपल्याला मित्रांनो परत एकदा आली ती म्हणजे शेवण.
मित्री टाको त्यासाठी सांचे करायचा
शेवण मित्रांनो एकदम जिवंत आणि शेवण बघा कशा प्रकारे शेपूट आपटीत आहे एकदम. शेवण मित्रांनो मासे मारायला तीच तर खरी मित्रांनो मजा असते, कारण जेव्हा शेवंडी लागतात ना आपल्या जालीला तेव्हा मित्रांनो जेव्हा ते शेवंडी जिवंत आपण काढतो तेव्हा बघा अशा प्रकारे शेपटी आपटितात.
बसवाला भेटते. त्या हेटीर पाय ठेव.
हे बघा खतरनाक मित्रांनो, एकदम जबरदस्त मित्रांनो.
सो टायगर नाही टायगर.
शेवंडीच्या जालीला कधी नेहमी आलो का मजा येते मित्रांनो. भले आपल्याला थोड्याफार शेवंडी करण्या लागत नाही पण मजा येते. आणि साईडला समोर दिसते तुम्हाला एक मोरी आहे आणि करपार. करपार म्हणजे टायगर मित्रांनो, कोलंबी मित्रांनो चा प्रकार असतोय, काली को मित्रांनो हे असते. आणि मित्रांनो आपल्याला जवळपास ना करपार काढून झाली. करपार म्हणजे टायगर मित्रांनो. आणि साईडलाच आहे ते म्हणजे पक्की मित्रांनो मोठी मोरी. परत एकदा मित्रांनो लागली ती म्हणजे मोरी, निली चिंबोरी मित्रांनो समुद्रातली. ही मित्रांनो वर्षातून फक्त पंधरा ते वीसच दिवस मित्रांनो किनाऱ्याच्या जवळ येते. ते म्हणजे सुरुवातीला गणपती झाल्यानंतर मित्रांनो ते नवरात्रापर्यंत ह्या टायमात मित्रांनो जास्तीत जास्त करून किनाऱ्याच्या जवळ मित्रांनो अगदीच येत आहे. नाहीतर वर्षभर मित्रांनो ही ना मोरी तुम्हाला दिसणार पण नाही कधी झालेला, कारण ते मच्छी मच्छीचं मित्रांनो सीझन असते, त्या सीझनाला मित्रांनो ते ती मच्छी ना जवळ मित्रांनो किनाऱ्याच्या अगदी येत असते मित्रांनो. आता जवळपास आपली परत एकदा मित्रांनो
मित्रांनो अजून एक शेवट आणि एक करपार. साईज बघ एकदम खतरनाक.
मित्रांनो आता आहे ना आपली मोठ्या साईजची मित्रांनो कमीत कमी तीनशे ते चारशे ग्रामची मित्रांनो मगाशी लागली होती आपल्याला शेवण. आणि शेवण मित्रांनो एकदम जिवंत असल्या कशा प्रकारे मित्रांनो शेवट्या पट्ट्याने तुम्हाला ते मित्रांनो दाखवलं. आणि समोरच मित्रांनो त्याच्याच साईडला लागली ती म्हणजे परत एकदा मित्रांनो चौथी ते पाचवी लागली ती म्हणजे करपार. करपारची पण साईज मित्रांनो एकदम खतरनाक आहे. आणि जवळपास मित्रांनो आता ना दोन जालीचा मित्रांनो आपला शेनशा असतंय. आणि जवळपास आता थोडाच मित्रांनो आलाय तर म्हणजे पहिले जाल संपाला मित्रांनो, म्हणजे आपले दोन दोन जालाचे मित्रांनो एक एक मांग असतंय. आणि जवळपास तो बघा तुम्हाला साईडला पदूर दिसतंय, तर पदूर आहे ना पहिल्याच जालीचा मित्रांनो शेनशा संपलेला आणि त्याच पदरामध्ये मित्रांनो लागली ती म्हणजे परत एकदा मोठ्या साईजची आणि निळ्या साईजची मित्रांनो निळ्या कलरची ती म्हणजे जिवंत मित्रांनो मोहरी. आता ती देखील आता आपण काढून घेऊ. आणि मित्रांनो मोहरी ना खूप मित्रांनो जास्त प्रमाणात कुतली, त्याला काढायला मित्रांनो भरपूर असा टाईम जाते मित्रांनो. कारण चिंबोरी मित्रांनो जेव्हा या मोहऱ्या असतात ना त्या खायला पण मित्रांनो एकदम ख जबरदस्त असतात, कारण ह्याच्यामध्ये बाव असते ना तो जास्त प्रमाणात मित्रांनो अन्य मित्रांनो आपले खाडीतली चिंबोरी असते ना त्याच्यापेक्षा मित्रांनो ह्या मोठ्या साईजच्या मोहरीमध्ये जास्त मित्रांनो बाव असते खायला.
का
आणि खायला पण मित्रांनो खूप अशी मित्रांनो मजा येते, कारण हा मोहऱ्या असतात त्या आपल्याला वर्षभर नाही मित्रांनो मिळत.
दोन नंबर जाम नरम आहे.
आणि त्या खाडीतल्या चिंबोऱ्या जर तुम्ही पाहायला बघितल्या असाल तर मित्रांनो कधी पण आपल्या वर्षातून कधी पण मित्रांनो आपल्याला जर पाहिजे असतील तर कधी पण भेटतात मित्रांनो मार्केटमध्ये. मित्रांनो साईज बघा मोरची एकदम खतरनाक आणि जिवंत निली चिंबोरी मित्रांनो. आणि त्या मोहऱ्या असतात ना त्या वर्षातून मित्रांनो पंधरा ते वीस दिवस किमान मित्रांनो खायला भेटतात. आणि जेव्हा त्या खायला भेटतात ना मित्रांनो तेव्हा नक्की तुम्ही एक ट्राय करा, कारण त्या मोहऱ्या असतात ना त्या खायला मित्रांनो एकदम खूप मित्रांनो मित्रांनो जबरदस्त लागतात आणि टेस्टी पण असतात. आणि मित्रांनो दुसऱ्या शेनशा मित्रांनो पालवाला सुरुवात केली आणि दुसऱ्या शेनशा देखील मित्रांनो सुरुवात झाली ती म्हणजे परत एकदा मित्रांनो मोरेनीच.
तर मित्रांनो मोऱ्या देखील आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये मित्रांनो लागल्यात. आणि मित्रांनो आता ती देखील मित्रांनो मोरी आपण काढून घेतली. मोऱ्या पण आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये मित्रांनो बऱ्याच भेटल्यात, त्या तुम्हाला मी शेवटला तर मित्रांनो नक्कीच दाखवणार आहे. आणि आणि मित्रांनो माझी मेहनत पण मित्रांनो बघा, कारण जवळपास मित्रांनो दोघांचं जे काम आहे ना मित्रांनो व्हिडिओच्यासाठी मित्रांनो तुम्हाला ज्या चांगला व्ह्यू आणि चांगली व्हिडिओ मित्रांनो बघायला भेटण्यासाठी मित्रांनो माझा भाऊ आहे तो व्हिडिओ काढतोय आणि मी आहे ना ते एकटाच मित्रांनो जाली खेचतोय.
चालली
कारण हे तुमच्यासाठी मित्रांनो माझे प्रयत्न चालू आहेत, कारण तुम्हाला जास्तीत जास्त मित्रांनो मच्छी दाखवता आली पाहिजे मित्रांनो मला, आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये चांगले चांगले सीन पण मित्रांनो दाखवता आले पाहिजे मित्रांनो. हे मित्रांनो प्रयत्न चालले ते फक्त आणि फक्त मित्रांनो तुमच्यासाठी. आणि जवळपास मित्रांनो आपले दुसरं देखील मित्रांनो जाल आहे ना ते अर्ध जास्तीच संपलं मित्रांनो. ह्या साईडला मोरी आहे मित्रांनो, ती मेली होती, ते आपण तशीच जालीमध्ये.
आणि मित्रांनो आलाय तर आपल्याला मोठ्या साईजचा बोईट, तर मोठ्या साईजचा बोईट याची आज पदरा जास्त लागेल दगडांची दरी. मित्रांनो आपण आलो होतो जाली पालवाला आणि जाली पालवाला तुम्हाला दाखवते आपल्याला शेंशाला किती मच्छी भेटली ती. मित्रांनो भरपूर अशा आपल्याला मोऱ्या भेटल्यात, शेवंडी भेटल्यात आज सात आठ, त्या तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आणि मित्रांनो आपल्याला भेटलं इथं म्हणजे एक साईजचं पापलेट बघा कसलं खतरनाक साईजचं भेटलंय, एकदम जिवंत आहे. एक पापलेट आहे जिवंत, करकिंड आहे. ह्या साईडला इथं मित्रांनो बोईट, बोईट बघा एकदम जिवंत कसला खतरनाक आहे. ह्यातलं तर बोंबील. आणि ह्या साईडला इथं मित्रांनो करपारे आहेत हे बघा. आणि भरपूर प्रमाणामध्ये मित्रांनो भेटल्यात त्या मोऱ्या. मोऱ्यांची साईज पण एकदम खतरनाक आहे मित्रांनो, मोठी साईज पण बघा एकदम खतरनाक साईज आहे. ह्या साईडला त्या सात ते आठ शेवंडी आहेत बघा. ही आजची मित्रांनो मासेमारी आहे आपली. शेवंड बघा सात ते आठ शेवंडी आहेत. ह्या डाव थाबऱ्यात देखील आहेत, या देखील आहेत. हा बघा मोऱ्या. मित्रांनो आता आले ते म्हणजे पापलेटाची जाली मारली, त्या जालीला पण बघू आता आपल्याला किती पापलेट्या लागतात ती. असा आजची मासेमारी बघा. करपा. मित्रांनो, आजची आपली फिशिंग करून झाली. दोन पापलेटाची जाली मारली होती, एक वाईल केली आणि आपल्याला शेणशा जालीला भेटले त्या आठ ते नऊ मित्रांनो शेवंडे. शेवंडीची साईज पण एकदम खतरनाक आहे. आणि या साईडला ते आपली बालदी भरून भेटलं ते म्हणजे मोऱ्या, निल्याच्या मोऱ्या मित्रांनो. आणि एक आपण मगाशी बोललो शेणशा जाली पालून गेलो होतो तेव्हा आपण चाललोय म्हणजे पापलेट आणा आणि पापलेट आणा पण आपल्याला सहा पापलेट भेटली. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. तर सात पापलेट भेटलेत मित्रांनो. आणि मोऱ्या या साईडला शेवंडी. चाललोय मित्रांनो घरी. त्याला बघू शकता आपल्या चालले जेटीवरती गलबत. चाललोय आता घरी. चला, आणि व्हिडिओ मित्रांनो आवडला असेल व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.